एकविसाव्या शतकामध्ये तंत्रज्ञानाच्या झालेल्या प्रगतीनं अनेक प्रश्न आपल्या समोर निर्माण केलेले आहेत. नैतिकता अनैतिकता याचा भेद असेल, नीती अनीती याचा वाद असेल, योग्य अयोग्य, रास्त चूक असे अनेक प्रश्न आपल्यासमोर नव्यानं उभं राहिलेले आहेत. आणि अशा नव्यानं उभं राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला धुंडाळायची असतील, नव्यानं या निर्माण झालेल्या समस्यांची जर उकल आपल्याला करून घ्यायची असेल तर आपल्याला पुन्हा परत जावं लागतं संत साहित्याकडे. नमस्कार, शैलेश महामुनी. आज आपल्या या शोमध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये संत साहित्याचा एक चांगला अभ्यासक आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहे, रिंगणकार sachin parab. तर मी स्वागत करतो sachin parab यांचं. सर नमस्कार, आमच्या या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुम्ही मीडियामध्ये काम एवढ्या वर्षांपासून करताय, राजकारण असेल, समाजकारण असेल, गुन्हेगारी असेल, अनेक क्षेत्र तुम्ही कव्हर केलेली आहेत आतापर्यंत. वेगवेगळ्या चॅनल्समध्ये तुम्ही काम केलेलं आहेत, वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये तुम्ही काम केलं. हे सगळं असताना सुद्धा संत साहित्याकडे वळावं आणि त्याच्यासाठी एवढ्या कष्टानं काहीतरी आपण काम करावं असं नेमकं तुम्हाला का वाटलं?
हा, मी नेहमी म्हणत असतो की त्या सगळ्या ग्लोबलायझेशनच्या जगामध्ये मी तरुण होत होतो, म्हणजे दहावी झालो ब्याण्णव साली, आणि ते असं इतकं सगळे बदल एकाच वेळेला होत होते की तेव्हा स्वतःची ओळख कळत नव्हती काय आहे नेमकं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि मग आप आपण कोण आहोत नेमके, मराठी आहोत म्हणजे काय आहोत, रेडीमेड उत्तरं होतीच, पण ती काय मान्य नव्हती किंवा ती किंवा ती स्वीकारायपेक्षा आपण आपली उत्तरं शोधावीत असं वाटत होतं, किंवा ती पटत नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. हो हो ना, ते पचत नव्हती, रुचत नव्हती. हो.
भारतीय आहोत म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी, हिंदू आहोत म्हणजे काय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या शोधात जेव्हा निघालो तेव्हा तो शोध घेत घेत मी पंढरपूरच्या वाळवंटावर पोचलो असं मला वाटतं.
हम्म. वा, क्या बात है.
आणि मग तो शोध अजूनही सुरू आहे, म्हणजे ते काय उत्तरं मिळाली नाही आहेत अजून त्या गोष्टींची, पण त्याच्याजवळ इथे आलो आहेत असं वाटतं आणि ते सतत बदलत राहणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. खरंय.
असं काही गरज नाही आहे की ते असं एक काहीतरी सापडलं आणि ते अंतिम सत्य आहे, असलं काही नसतंच, म्हणजे जगात काही नसतंच अंतिम सत्य वगैरे.
हम्म, हम्म, हम्म,
ते काहीतरी सापडलेलं आहे आणि ते सापडत जात आहे दरवर्षी काहीतरी, दरवर्षी सापड.
हम्म. नव्यानं सापडत जात ते.
त्याचा एक गोष्ट म्हणून रिंगण आहे, दरवर्षी एका संताचा शोध घेत राहणं.
अच्छा. नाही पण सर, आता गंमत अशी आहे की आपल्या भारतीय तत्त्वज्ञानाचं जर आपण पाहिलं सगळं तर तो प्रवास कोहमपासून ते सोहमपर्यंतचा प्रवास आहे.
हम्म.
तर तुम्ही म्हणजे क्वेस्ट फॉर आयडेंटिटी हे जे तुम्ही म्हणालात की स्वत्वाची ओळख, तर तसं पाहायला गेलं तर मग तुम्ही उपनिषद, वेद याच्याकडे खरं तर वळायला पाहिजे, पण रादर तुम्ही वळलात कशाकडे तर संत साहित्याकडे.
हम्म.
तर ते फक्त आपल्या भाषेत आहे, सोपं आहे म्हणून, की काही वेगळं कारण आहे? की ती माणसं सामान्य आहेत, आपल्याशी त्यां-, त्यांना रिलेट छान पद्धतीनं करता येऊ शकतं आपल्या जीवनाशी, म्हणून तुम्ही वळालात?
नाही, मी एका अर्थाने वेद, उपनिषद, वैदिक साहित्य ह्यांचा आधी अभ्यास केलेला आहे व्यवस्थित बसून.
केलेलं आहे
हां, किंवा दर्शनांचा, सात सहा दर्शनांचा अभ्यास, नास्तिक दर्शनांचा अभ्यास, आस्तिक दर्शनांचा अभ्यास, फिलॉसॉफी, भारतीय फिलॉसॉफी आपण ज्याला म्हणतो त्याचा एक बसून अभ्यास केलेला आहे व्यवस्थित.
दर्शनांचा. हो, हं. छान.
पण त्यापेक्षा हे फार जवळचं आहे
हां,
आणि म्हणजे ते नाकारण्याचं काय म्हणजे काय काही कारण नाही, म्हणजे त्याच्याशी फक्त मला ते काय जवळचं वाटतंय हाच एवढाच प्रश्न आहे माझ्या बाबतीत.
ब-, ब-, कारण नाही खरं तर. हो हो. हं, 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 हं.
आणि हे त्याच्या पुढे एक पाऊल टाकलेलं आहे असं मला वाटतं.
अरे वा,
हां, म्हणजे वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा, इतरांनी ते वा वा भारच व्हायचा आहे तो.
ठावा. हां, एवढं भाराच व्हावा. हां,
म्हणजे वेद उपनिषद पाठ असतील ते ओ ओझीच वाहत आहेत.
खरं आहे, अगदी खरं आहे.
ते वेद उपनिषद जे काय आहे ते वेद वेदांचं जर काय सार आहे म्हणजे आम्हाला कोणता वेद हवा आहे, ज्याच्यात भेद नाही तो वेद हवा आहे असं तुकोबाराय म्हणतात.
तो वेद, क्या बात आहे, वा.
म्हणजे भेद गाळून आम्ही वेद घेतो, तर ते वेदांमध्ये भेद आहे ना,
वेद घेतो आम्ही. हां. हं, हं, हं.
आणि तो तोच तोच
हं.
म्हणजे जो भेद, त्या भेदांचे चटके ज्यांना बसलेले आहेत आणि तरी पण त्यांना त्याची पिढी जेव्हा त्या वेदांकडे जाईल तेव्हा त्याच्यातला भेद सापडेल ना त्याला,
बसलेले आहेत. हं. हं. सापडेल, बरोबर.
पण त्याच्यासाठी कटुता असण्याची काही कारण नाही, बरं.
काही कारण नाही आणि त्यांनी पाळलीच नाही संतांनी कुठली कटुता.
आणि दुसरं असं की या गोष्टी ह्या प्रतिष्ठेसाठी आम्हाला हव्यात का वेद उपनिषद?
हां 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 हां, नाहीच आहे, बरोबर.
तर ते जे घेऊन घेऊन फक्त डोक्यावर मिरवत आहेत की आम्ही वेद उपनिषद ह्या प्रतिष्ठेपायी आहे.
हं. आहेत आहे.
आमच्या तुकोबारायांनी जसं सांगितलं वेदांचा तो अर्थ आमासीचा ठावा, तसं रेडा पण वेद म्हणतो.
आम्हाचेच ठाव. हो हो हो.
हे आम्हा म्हणजे वेद म्हणणे ही काय फार मोठी गोष्ट नाही हो, रेडा पण वेद म्हणतो.
खरं खरं आहे. हो, पण ते आकलन किती झालं त्याचं, हां, कळला किती तो सांगितलंच आहे.
हा, असं आमच्या तुकोबा माऊलींनी सांगितलेलंच आहे.
हो.
त्याच्यामुळे जेव्हा त्या अर्थाने कोहम आणि सोहम हे वेगवेगळे आहेत का मुळात, म्हणजे आमचा स प्रवास कोहमपासून सोहमपर्यंत झाला.
हं, हं, हं. हं. हां,
आम्ही आतमध्ये भारतीय तत्वज्ञान आत बघतं आणि पाश्चात्य तत्वज्ञान बाहेर बघतं, पण कांट आणि शंकराचार्य एकाच ठिकाणी जाऊन भेटतात ना.
बाहेर पाहतं. हां, एकाच ठिकाणी भेटतात, बरोबर, खरं आहे.
तुम्ही तुकोबाराय घ्या आणि सॉक्रेटिस घ्या, ह्यांना तुम्ही किंवा जोग महाराजांचा पी एच डीचा विषय हा प्लेटो आणि ज्ञानदेव आहे.
सॉक्रेटिस घ्या. हं. ज्ञानदेव.
तर असे किती दिवस आपण भेदभेद करणार आहोत?
हं, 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 हं. बरोबर.
म्हणजे म्हणजे प्लेटो आणि ज्ञानदेवाचा पी एच डी प्रबंध करणाऱ्या माणसाच्या जोग महाराजांच्या परंपरेत तशी तत्वज्ञानाचं तौलनिक अभ्यास करणारी किती माणसं झाली?
की पुढे नाहीच आहे. खरं आहे.
म्हणजे एवढी मोठी संस्था उभी राहिली, एवढे मोठे कीर्तनकार अभ्यासक उभे राहिले, त्याच्यात किती जण तयार झाली?
संस्था उभे राहिली, सगळं उभं राहिलं. हं. तो तौलनिक अभ्यास कोणाचा नंतर नाहीच आहे.
तौलनिक अभ्यास कोणीच केलेला नाही.
हं.
मग असा आपण विचार करताना मग ते काहीतरी भारतीय तत्वज्ञानच श्रेष्ठ आहे आणि पाश्चात्य तत्वज्ञान गौण आहे, किंवा कोहम हे गौण आहे आणि सोहमच सत्य आहे, अंतर आतमध्ये बघणं हे श्रेष्ठ आहे आणि बाहेर बघणं हे हे आहे, म्हणजे समष्टी चुकीची आणि व्यष्टी योग्य, हे काही जे भेदाभेद आहेत, इथून तिथे प्रवास होणं असलं काही नसतं असं मला वाटतं.
पाश्चात्य असं असं म्हणता येत नाही. हो. सोहम श्रेष्ठ असंही नाही. आणि व्यष्टी बरोबर योग्य असं. हां. हां, हां, हां. हां.
म्हणजे मला असं वाटतं की सोहमचा प्रवास हाच कोहमचा प्रवास आहे आणि कोहमचाच प्रवास हा सोहमचा प्रवास आहे.
अच्छा म्हणजे बरोबर अगदी खरं. फक्त त्याला नावं दिलेली आहेत आपण बस.
त्याची हां म्हणजे त्यांच्याकडे बघण्याची त्याची त्याची दृष्टिकोन आहे.
दृष्टी आहे. हां.
म्हणजे भारतीय तत्त्वज्ञानातही बाह्यदृष्टी असलेले लोक होते आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानामध्ये अंतर्दृष्टी असणारे लोक होते.
हं, हं, हं.
आणि मग आमचा जो दृष्टिकोन होता रिंगण करतानाचा, तो मला पडलेला प्रश्न हाच होता की ही जी तुम तुम्ही म्हणताय अंतर्दृष्टी असलेले, म्हणजे मी म्हणतो की ते कमरे कमरेचं माकड हाडावरचं चक्र ज्यांचं प्रज्वलित झालेलं आहे आणि ज्यांना समाधी विमाधी लागलेले आहेत, असे चार पाच हजार लोक झाले असतील हो आपल्याकडे, म्हणजे डॉक्युमेंटेड असलेले.
हं. हां, हां, हां. <laughs> खरं आहे. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. हो, हो, हो.
ते सोडूनच म्हणजे त्याच्याशिवाय किती झाले असतील ते माहीत नाही.
माहिती आहे.
त्यांच्याशी काय घेणं देणं ते तर मला माहीत पण नाही आताच,
काही घेणं आणि ते समाजापासून एका अर्थानं अलिप्त असं राहिलेले आहेत.
अलिप्त राहिलेले आहे किंवा समाजातही होते त्याच्यातले काही लोक असंही आपण म्हणू.
हो.
पण त्यांचं काय झालं, मला माऊली आणि तुकोबाच माहिती आहे, मला नामदेवराय आणि एकनाथरायच माहिती आहे, मला चोखोबाराय आणि जनाबाईच माहिती आहेत.
खरं आहे, अगदी खरं आहे. अगदी खरं आहे. हं. बस, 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 बस. हां.
हां, मग साडेसातशे वर्ष हे का टिकतात?
हं, हं.
कारण त्यांचा सोहम आणि कोहम एक झालेला आहे.
एक झालेलं आहे. बरोबर.
हे काहीतरी भिन्न भिन्न आहे, हा भेदाभेदच मान्य नाही आहे इकडे.
हां, म्हणजे सगळ्यात म मला असं तुमच्या बोलण्यावरून असं वाट
त्याच्यावरून फक्त एक की रिंगणची ओळख आम्ही हे सांगतो की संत परंपरेचा सामाजिक सांस्कृतिक मागोवा घेणारं वार्षिक, म्हणजे आम्ही त्याच्या आध्यात्मिक धार्मिक अंग हे आम्हाला मान्य नाही अशातला भाग नाही.
वार्षिक. बरोबर. आणि हे बाकी हां, हां. आहे. पण त्याच्यापेक्षा हे मला महत्त्वाचं वाटतं बा.
आम्हाला हे वाटतं की ह्या सामाजिक सांस्कृतिक मांडणीमुळे जे संतांनी केली त्याच्यामुळे ते आज आम्हाला माहीत आहेत.
हं, हं, हं. खरं आहे, अगदी खरं आहे.
बाकी ज्यांनी ही मांडणीच केली नाही किंवा त्यांची ज्यांची मांडणी विषमता बेस होती ते टिकले नाहीत.
हं, हं, हं. हो. ते टिकले नाहीत.
हे माझ्यापर्यंत का पोचले, हे मला का आपले वाटले, हां, तर त्याचं कारण ते आहे एवढंच फक्त.
हं. भिडले मला मनाला. हं.
म्हणजे त्या इतरांच्या विषयी द्वेष बाळगावा किंवा इतरांच्या विषयी काही वाईट मत निर्माण व्हावं अशातला काही भाग नाही.
म्हणजे द्वेष असं असं काही नाही. भाग नाही.
ते आहे ओके, त्यांची एक परंपरा आहे, ते चाललंय, ती माझ्याशी मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही.
अच्छा. म्हणजे हं, हं. त्याशी घेणं देणं नाही. म्हणजे तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की संत साहित्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मोठी फुली जर कशावरती मारलेली आहे तर ते भेदावरती मारलेली आहे आणि ते नेमकं तुम्हाला भावतं.
हा म्हणजे <laughs> बरोबर
म्हणजे भेदाभेद भ्रम अमंगळ, त्या त्याला अमंगळ म्हणून आपण एकदा झालं की मग सगळं मंगल आपल्याला दिसायला सुरुवात होतं.
दिसायला सुरुवात होते. म्हणजे मुळात असं होतं, म्हणजे आता काय होतं की कशावर तरी फुली मारणं, म्हणजे ती एक कथा नेहमी वेगवेगळे प्रवचनकार वगैरे लोक सांगतात, लिहून ठेवलेली आहे की की ते असं म्हणजे उदाहरण, त्याचं उदाहरण हे की बाबा त्या हातोड्याने अंधार हा भरून कुठे टाकता येत नाही, आम्हाला एखाद्या ठिकाणचा अंधार काढायचा आहे तर यांनी फावड्याने तो भरला आणि फेकून दिला असा टाकता येत नाही, आपल्याला तिकडे दिवा लावावा लागतो.
हं. येत नाही. हां, हां, हां. बरोबर. अंदाज हो. तो टाकला असं होत नाही ना. नाही, तिथे एक देवाच लावायला लागेल.
म्हणजे प्रकाश आणला तरच उजेड अंधार जाणार आहे.
तरच तो हो, हो. हो, हो.
किंबहुना प्रकाश आणि अंधार हे एकमेकांचेच वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे पुढचा मागचा रूप आहे, रूप आहे, म्हणजे तसं आहे.
रूप असं म्हणता येईल आपल्याला. हां.
तर आपल्याला उजेड आणावा लागेल तेव्हा ही गोष्ट जाणार आहे.
हं. जाणार आहे.
त्याच्यामुळे जर प्रेम आणलं, भक्ती आणली
हं, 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 हं.
तर आपोआप तिकडचा भेद संपतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे भक्ती ही गोष्ट ही या सगळ्याच्या मुख्य केंद्र होतं.
ह्याच्यामधले मुख्य आहे, मुख्य केंद्र
म्हणजे जेव्हा संत असं म्हणतात की भक्ती प्रेमाविण ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविण जेव्हा ज्ञान येणार
देवा. ते अहमच आणणार.
तर त्याच्यात तो भेदाभेद येणार आणि अहंकार येणारच.
<chuckles> अहंकार तर येणारच येणार. <chuckles>
आणि मग आपल्याला काय होणार आहे तर त्याच्यामधून जी गोष्ट आज आपल्या सगळ्या समाजामध्ये आपल्याला दिसते की कल्पना कल्पनेची बाधा जी आपण सोशल मीडियामध्ये सगळी बघतो, ही काय कल्पनेची बाधा आहे, हे खरं नाहीच आहे काय, <laughs> ही कल्पनेची बाधा.
हं. बोला. हां. कल्पनेची बात आहे. खरं नाहीच आहे ते. <chuckles> हां.
म्हणजे मी असा असा आहे, म्हणजे समजा माझ्या सर्टिफिकेटवर जन्म केला म्हणून हिंदू मराठा लिहिलेला आहे, तर हे काय आहे,
हां. हो. काय आहे?
हे गोष्टच नाही आहे काय,
गोष्टच नाही. खरं आहे. अगदी खरं आहे.
ही कल्पनेची बाधा आहे फक्त.
बरं, कल्पनेची बात.
मी माणूस आहे, त्याला माणूस ही पण कल्पनेची बाधा आहे.
बस, बस, बस.
म्हणजे माणूस हे नाव पण पण आपण एक एक आपण काहीतरी एक त्याला नाव देऊ म्हणून आपण ते मान्य करू.
हो, पुन्हा ते पुन्हा हां, त्याच्याही पुढे जातं. नाव देऊ बाबा.
तर ही जी काय आहे गोष्ट, ती मी माणूस आहे हीच गोष्ट फायनल आहे, बरोबर.
हं. बस, बस, बस. हं.
मग माझं माणूस पण, माझी प्रेम, माझी भक्ती हीच कोर आहे.
हं. बरोबर.
आणि मग त्या भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, आम्हाला ते ज्ञान नको आहे.
नको हां. नको आहे.
म्हणजे माऊलींवर पीएच डी झालेले भरपूर लोक बघितलेले आहेत, त्यांच्यात काही नाही तीळ मात्र.
खरं आहे. <chuckles> काय? हो.
त्याच्यापेक्षा माझा रस्त्यावरचा वारकरी ज्याला काही माहीत नाही त्याच्या जगण्यातून ते वारकरी पण दिसतात.
खूप चांगलं. आणि त्याच्या कृतीतून ते वारकरी पण दिसतं. बस बस बस.
किंवा कोणतरी अमेरिकेतलाही माणूस असेल ज्याला ज्ञानोबा तुकोबा माहीत नसेल, पण त्याच्या जगण्यात जर ज्ञानेश्वरी असेल तर तो वारकरी आहे ना.
हो, ते दिसलं बस, तो वारकरीच, वारकरीच आहे. अगदी खरं आहे.
म्हणजे मी असं म्हणतो की वारकरी संप्रदाय
हं.
चा भाग मी असू शकत म्हणजे नाही आहे, म्हणजे मला मान्य नाही कोण करून घेणार, मी माळ घालत नाही, हां हां म्हणजे मी हां म्हणजे मी माळ घालत नाही, मी टीका लावत नाही, मी हरिपाठ रोज म्हणत नाही, मी पूर्ण वेळ व्हेजिटेरियन नाही, ही सगळी जी काय कारणं असतील त्या दृष्टीने मी वारकरी सांप्रदायिक नसेल, पण मी वारकरी परंपरेचा भाग आहे.
हं. म्हणजे पार पारंपरिक ह्याच्याने नाही आहे ते, म्हणजे दृश्य स्वरूपात नाही आहे. हां. हं. हं. नसेल. हं, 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 हं.
ती वारकरी परंपरेचा परीघ किंवा वारकरी परंपरेचं रिंग रिंगण हे खूप मोठं आहे, त्याला कोणीही त्याच्यामध्ये येऊ शकतं.
खूप विस्तीर्ण आहे. हो, खूप मोठं आहे. हो, अगदी खरं.
संप्रदायाच्या विषयी अत्यंत नम्रता आणि अत्यंत श्रद्धेचा आणि प्रेमाचा माझा भाग आहे संप्रदाय ही गोष्ट, म्हणजे वारकरी संप्रदाय.
हं. हो.
माझ्या घरामध्ये काही प्रमाणात त्याची त्याच्या खाणाखुणा आहेत, सांप्रदायिक या अर्थाने नाही, पण माझ्या घरामध्ये देगलूरकरांची माळ आहे, पण असं काही कीर्तन करणं, हे करणं, ते करणं किंवा कीर्तन बघायला जाणं, पारायण करणं, असंही काही भाग आमच्या घरात नाही, कारण मुंबईसारख्या शहरामध्ये लहानाचा मोठा झालेला असल्यामुळे.
हं, हं. अच्छा. हां, असं नाही. हां, हां, हां. हां, हां, हां. पारायण करा. हां. हं.
तर ते असल्यामुळे त्या वारकरी परंपरेचा मी निश्चित भाग आहे आणि ते माझ्यासारखे हजारो लाखो लोक असणार आहेत.
हां. अ- असंख्य लोक आहेत असे.
मग तो अमेरिकेतलाही असू शकेल किंवा आणखीन कुठलाही असू शकेल.
हो हो, अगदी खरं आहे. कुठलाही असू शकेल.
मग तो फक्त माळ घालतो मग लौकिक अर्थाने तो वारकरी नसेलच, हां
लौकिक अर्थानं तो वारकरी नसेल, पण तात्विक अर्थानं तो वारकरीच आहे, तो
असेल. म्हणजे माऊली आणि तुकोबांना तो आपला वाटेल.
आपला वाटेल बस. मग हा ही जी सर्व समा समावेशकताचा जो परीघ आहे वारकरी संप्रदायाचा, त्यामुळं तुम्हाला रिंगण असं नाव ठेवावं वाटलं का?
हां. <laughs> नाही, आपलं जेव्हा अंक करायचा ठरवला तेव्हा काय नावं असावीत, तर ते मला पहिलंच सुचलेलं नाव आहे रिंगण.
<laughs> हां. हं.
म्हणजे आमचे सहकारी श्रीरंग गायकवाड तेव्हा माझ्यासोबत होते काम करत, तेव्हा त्यांनी खूप नावं वेगवेगळी छान छान सुचवली होते.
हं.
त्याच्यातलं एक ज्ञानोबा तुकोर तुकाराम म्हणून ते आता अंक देखील काढतात, छान अंक काढतात तो.
हो. हं.
तर तो अशा पद्धतीची खूप नावं होती, पण मला असं नाव हवं होतं की जे त्याचा रूढ अर्थाने रिंगण म्हणून रिंगण आहे आपलं, म्हणजे जे पालखी सोहळ्यामध्ये होतं, पण रिंगण या अर्थाचं जे वर्तुळ परीघ या अर्थाने जे आहे त्याचा एक वेगळा देखील अर्थ आहे जो व्यापक आहे, सर्व व्यापक आहे, असा कुठला तरी.
हं. रिंगण तर आहेच आहे. हां, पालखी सोहळ्यामध्ये रिंगणं होतात. वर्तुळ परी. हं. सर्व व्यापक आहे, सर्वांना कवेत घेणारा असं ते वर्तुळ आहे ते.
त्याच्यामुळे ते तो असा एक शब्द हवा होता, तो मला रिंगण वाटला.
पण असं म्हणजे मीडियातल्या काही मित्रांनी किंवा तथाकथित हितचिंतकांनी असं सुरुवातीला काही सल्ले दिले नाहीत का की बाबा हा आतबट्ट्याचा व्यवसाय कशाला करतोस तू संत साहित्यावरती, <laughs> तू त्याच्यापेक्षा एखाद्या कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्यावरती विशेषांक काढ, तुला पैसे मिळतील.
<laughs>
तर असं कोणी असे काही एक द्वंद्व मनात आलं होतं तेव्हा की त्या बाबतीत तुम्ही एकदम म्हणजे पक्के होतात?
नाही, मी तसा सुरुवातीपासून वेडा असल्यामुळे तसे कोण सल्ले बिल्ले देण्याच्या भानगडीत पडत नाही.
ते सांगा <laughs> नाही, पण याची आर्थिक गणित सु जुळवताना सुरुवातीला त्रास झालाच असेल ना?
आणि हा, सुरुवातीला त्रास झाला ना, म्हणजे सुरुवातीच्या पाच अंकांपर्यंत तो लॉसचाच व्यवहार होता.
अच्छा. हां.
पण कसं व्हायचं, जाहिराती यायच्या, कारण मित्रमंडळी, मी इतकी वर्ष पॉलिटिकल रिपोर्टिंग केलेलं होतं, त्याच्यामुळे खर्च, बेसिक खर्च निघून जायचा.
हं, हं, हं. हो. अच्छा.
आणि म्हणजे बेसिक खर्च जो म्हणतो ना आपण, प्रिंटिंगचा, मानधनाचा, अस लेआउटचा, याचा त्याचा जो बेसिक खर्च आहे तो निघून जायचा.
हं, हं, हं. हं, हं.
बाकी इतर खर्च खूप होत होता, तो रोजच्या खर्चात होऊन जायचा.
हो. हो. बरं, मला आणखी एक विचारायचं असेल.
तर पाच वर्ष ते आतबट्ट्यात गेलं.
आता बट्ट्यात गेलं ते. हां.
पण असं काही जाणवलं नाही की आपलं फार मोठा नुकसान झालं.
नुकसान झाले बाबा याच्यामध्ये.
फक्त दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार बाराला पहिला अंक आला, दुसऱ्या वर्षी अंक काढता नाही आला कारण पैसेच नव्हते.
हां. हं.
असं झालंय. हां, बोला. <laughs>
<laughs> या प्रवासामध्ये कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्या क्षेत्रात असल्यामुळं आपल्याला माहिती आहे की प्रकाशन व्यवसाय किती सध्या किती अडचणीत आहे.
हां. हम्म, हम्म.
हे सगळे जुळवणी करणं फार म्हणजे जिकिरीचं काम आहे. याच्यामध्ये एखादा असा एखादा हृदयस्पर्शी प्रसंग किंवा एखादी आठवण अशी आहे का की बाबा आपण एकदम काही निराश झालो आहे किंवा एकदम अशी परिस्थिती आली आणि अचानकच आपल्याला अनपेक्षितपणे ज्या माणसाकडून आपण अपेक्षा केली नाही असा माणूस आपल्या पाठीमागं उभं राहतो किंवा अशा माणसाकडून मदत येते, किंवा कधी कधी असं होतं की एखादा एक अत्यंत फाटका माणूससुद्धा खूप आस्थेनं तुमच्याकडे येतो आणि तो म्हणतो की तुम्ही खूप आस्थेनं एवढ्या चांगलं काम करताय, तर माझे हे जे काही दोन रुपये असतील, चार रुपये असतील, तर हे तुमच्या कामाला लावा. तर खरं तर हे खूप मोलाची बाब आहे. ते चार पैसे त्याचे चार हजार चार लाखांपेक्षा सुद्धा खूप मोलाचे आहेत. असा कधी अनुभव काही प्रसंग आलाय का?
नाही, असे खूप अनुभव आले.
हां.
म्हणजे मी त्या सगळ्यासाठी पांडुरंगाच्या ऋणी आहे की असे अनुभव मला त्यांनी दिले.
वा.
म्हणजे लोकांची मदत म्हणजे विचार करू शकत नाही अशी अशी गोष्ट लोकांनी पाठीशी उभे राहिलेले आहेत.
हं, हं, हं.
हां, सुरुवातीला फार कठीण जायचं लोकांकडे पैसे मागणं, कारण ज्या संस्कारातून, ज्या लहानपणापासून जे विचार आपल्या डोक्यात असतात की कोणासमोर हात कसे पसरायचे वगैरे, तर त्याच्यामुळे फार फार त्रास व्हायचा.
हं, हं, हं. हो ना. कसे पसरायचे? एखादी अनुभव सांगता येईल असा एखादा घटना?
नाही, असं काय आठवत नाही, पण नेहमीच जाहिरात मागताना फार त्रास व्हायचा.
नाही, जाहिरातीच्या व्यतिरिक्त म्हणतोय मी की जाहिरात ज्यांचा काही संबंध नाही, जाहिरातीशी संबंध नाही, काही नाही, एक सामान्य माणूस आहे आणि तो येतो तुमच्याकडे, तो म्हणतो की माझ मी तुमचा अंक वाचतो, वाचलाय आणि
हां, नाही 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 तेच. हां, म्हणजे कसं मग ते कोरोनापर्यंत म्हणजे पाच वर्ष सहा वर्ष चाललं आहे.
हां.
आम्ही मला वाटतं सहावा सातवा सातवा अंक सातवा आठवा अंक असेल आमचा सोपानदेवांचा, तेव्हा मी गावाला अडकलो होतो कोरोनाच्या काळात.
अच्छा. हं.
आणि तिथूनच बाकी सगळे बंद होते, म्हणजे नेहमीचे आठवड्याचे अंक देखील यायचे नाहीत.
सगळं बंद. हो हो.
तेव्हा आम्ही घोषणा केली की रिंगण तर येणारच.
हां.
रिंगण तर येणारच, काय येणार कसं येणार आम्हाला माहीत नाही, पण आम्ही रिंगण तर काढणारच.
येणार. माहिती नाही, माहिती नाही.
आणि फक्त मोबाईल या गोष्टीवर आम्ही, म्हणजे माझ्याकडे रेफरन्स पुस्तकं नाहीत, काही नाही, काही नाही.
पांडुरंगाची इच्छा. काहीच नाही.
म्हटलं रिंगण तर येणारच, आपण सोपानदेवांवर आम्ही मोठा प्रोजेक्ट घेतला होता त्या वर्षी करायला, तो जमणार नाही, आपण सोपानदेवांवर सोप्पा की लोकांना जाऊन कव्हर करता यावं.
अच्छा, हां.
म्हणजे आपलं रिंगणचं वैशिष्ट्य हे आहे की त्या त्या संतांच्या गावांना आम्ही जातो आणि तिथून ते कव्हर करून आजच्या संदर्भात ते संत मांडण्याचा प्रयत्न करतो, बरोबर.
जातो. हं.
तर मग आम्ही काय कर केलं ते सांगितलं, म्हणजे मी आवाहन केलं की बाबा तुम्हीच पुस्तकं पाठवून द्या तुमच्याकडे जी असतील ती.
हं.
लोकांनी स्कॅन करून लेख पाठवले, पुस्तकं पाठवली, बारीक सारीक कसले कसले संदर्भ पाठवले, खूप काय काय पाठवलं फोनवरच.
हं.
हां.
हां.
त्याच्यानंतर मग मला पडलेले जे काय प्रॉब्लेम यायचा की ह्या संदर्भ सापडत नाही आहे, मी व्हॉट्सअपवर पाठवून द्यायचो, फेसबुकवर टाकायचो, लोक शोधायचे त्यांच्याकडे आणि पाठवून द्यायचे.
हं, हं, हं. हां. वाह!
असे संदर्भ मिळत गेले.
हं.
मग लेख मग लेख मिळवले, नवीन लेखक जोडले गेले.
हं. वाह!
मग जाणं कसं, हे कसं, ते कसं, असं झालं. मग त्याच्यानंतर प्रिंटिंग कसं जमणार, तर प्रिंटिंग करून देतो म्हणाले. प्रिंटिंग झालं. मग प्रिंटिंगच्या नंतर त्याचं वितरण कसं करायचं हे प्रॉब्लेम होता, कारण दुकानच उघडी नव्हती.
अरे हो. खरं आहे. <laughs>
<laughs> तर मग फक्त पोस्ट या गोष्टीवर त्या वर्षीचं पूर्ण वितरण झालं.
हां.
आणि मग ह्याच्यात आता बाबा माझ्याकडे पैसे पण नाही आहेत.
हं.
बायको म्हणाली होती की एफ डी मोडून पण करू आपण म्हणून, हां म्हणजे ती ती आहे म्हणून चालतंय, तीच प्रकाशक आहे अंकाचे, पण आपण अंक अंक करू असं ती म्हणाली होती.
काय म्हणता? हं. हं.
म्हणजे संपूर्ण कुटुंबच आहे, आई, मुलगा, वडील होते ते देखील असंच सगळं मदत करायचं.
ओके, ओके. हो, हो. हं. हां.
तर हे सगळं ती म्हणाली होती. आणि मग ती असं चालू राहिलं. आणि मग त्याच्यातून पैसे मागायचे, लोकांकडेच पैसे मागायचे, तुम्ही एक एक हजार रुपये द्या असं आवाहन केलं.
हं. हं. आवाहन केलं असेल.
तर त्याच्यापूर्वी पण एक दोनदा केलं होतं, पण ते आपल्या मित्रमंडळींपुरतं मर्यादित होतं.
मर्यादित होतं ते.
कोरोनामुळे लोकांना डिजिटल पैसे पाठवायची सवय झालेली होती, त्याचा फायदा झाला.
हो, हो, हो.
आणि खूप लोकांनी, म्हणजे जवळपास मला वाटतं तीनशे एक लोक, तीनशे चारशे लोकांनी एक हजार रुपये पाठवले.
क्या बात है!
मग त्याच्यामध्ये आमचे एक मित्र खूप जवळचे सचिन चौधरी म्हणून अमेर अमरावतीला होते.
हं. हं.
तर त्यांना एका माणसाने, बुऱ्हाणपूरच्या जवळ एक गाव आहे, तिथून हजार रुपये पाठवले.
हं.
तर सचिन भाऊ ऑफिसर होते, सरकारी इंजिनियर होते, आता नाही आहेत ते.
हां. हं, हं.
तर त्यांनी त्याला विचारलं की मला माहिती आहे की तुझी नोकरी गेलेली आहे कोरोनामुळे आणि तू घरी आहेस, तुझी कंपनी बंद पडली आहे, मला माहिती आहे, या वर्षी नको देऊस, पुढच्या वर्षी दे.
अरे वाह! तरी त्या माणसाने एक हजार दिले.
तर त्यांनी एक हजार रुपये दिले आणि ते सांगताना सांगितलं की माझ्या मायबापाची परिस्थिती ह्याच्यापेक्षा वाईट असायची, तरी ते पंढरपूरच्या वारीला जायचे, तर मी तर फक्त एक हजार रुपये देतो.
क्या बात है! वाह!
अशी कितीतरी माणसं, किती विलक्षण, म्हणजे काय, म्हणजे काय म्हणजे त्या कोणीतरी म्हणजे प्यून आहे, रिक्षाचालक आहे, मजूर आहे, शेतकरी आहे, छोट्या कंपन्यांमध्ये काम करणारी माणसं आहेत.
किती विलक्षण अनुभव आहे हा. म्हणजे अंगावरती शहारे आणणारा हा अनुभव आहे खरं तर. अशा लोकांनी दिले.
मला माहिती आहे यांची परिस्थिती नाही,
तरी त्या लोकांनी मला
तरी तीच माणसं जास्त आहेत.
हां, मला त्याला जोड
म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत अशी माणसं किती, अशी अशीच बहुसंख्य माणसं अशीच असणार आहेत स्वभाव, किंवा एक हजार मागितले म्हणून दहा हजार देणारीही कितीतरी मित्रमंडळी आहेत.
हो हो हो
पण माहिती आहे की हे सगळं खूप चांगलं काम आहे, पैसे आहेत हेही माहिती आहे, पण असे अनेक लोक आहेत की जी नाही देत आहेत, त्यांना कामाचं महत्त्वही माहिती आहे, हां, ते अंकही असाच घेऊन जातात हेही त्यांना माहिती आहे.
तरी देत नाही.
पण असे असेही असे अनुभव फारच कमी, म्हणजे मला तर माहिती नाही.
बरं सर, याला जोडून असं वाटतं का की आपली ही जी वारकरी संप्रदाय म्हणा किंवा ही जी परंपरा टिकून आहे, ही अशाच साध्याभोळ्या लोकांमुळं, अशाच गोरगरिबांमुळं टिकून आहे, यांच्याच ह्याच्यावरती आधारावरती ही आपली परंपरा आत्तापर्यंत चालत आली आणि पुढे राहणार असं वाटतं का?
कायमस्वरूपी हीच माणसं संस्कृती चालवतात.
वा.
म्हणजे वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी हे कीर्तनकार नाहीत, वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी हे प्रवचनकार नाहीत, हे दिंडी चालक नाहीत, हे काय आपले फडकरी नाहीत, हे मटकरी नाहीत, हे फक्त सर्वसामान्य वारकरी आहेत.
प्रवचन करणं, हम्म.
हे माझं करणारे.
निरपेक्षपणे काम करणारे वारकरी.
आणि ही साधी माणसं तुम्हाला सगळीकडे सापडतात, सगळीकडे सापडतात.
वा. आणि म्हणून सर मला तो ती परंपरा आपली जी आहे ना की मुख्यमंत्र्यांसोबत एका वारकरी दाम्पत्याला जे निवडलं जातं, ही मला परंपरा मला स्वतःला वैयक्तिक खूप भावते, खूप भावते.
हम्म. फार महत्त्व, फार फार छान.
आणि आत्तापर्यंतच्या इतिहासात मी पाहिलेलं आहे, म्हणजे मी जेवढं पाहिलेलं आहे, अत्यंत सामान्य कुटुंबातलेच दाम्पत्य मंडळींना तो मान मिळतो,
होय होय. आणि त्यांना त्याची अपेक्षाही नसते, काही त्यांना घेणं देणं नसतं की आपल्याला ते मिळावं, भेटावा.
अपेक्षाही नसते, काही घेणं देणं नाही त्यांना, फक्त पांडुरंग बस एवढीच.
ती बिचारी अशी बावरल्यासारखी. मी दरवर्षी म्हणजे जवळपास दहा वर्ष आम्ही पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी महापूजेच्या नंतर रिंगणचं प्रकाशन करत आलो.
हं. हं.
दहा वर्ष केलं आणि नंतर थांबवलं, कारण आता बस झालं, आपल्याला जी प्रसिद्धी त्याच्यातून मिळवायची होती ती मिळवली आणि त्याच्या पलीकडे आता आपण जायला पाहिजे.
हो, थांबवलं, बरोबर. हां, ती ती मिळाली, उद्देश सफल झाला, जायला पाहिजे.
म्हणजे तर सर्व मुख्यमंत्र्यांनी म्हणजे अशोक चव्हाणांपासून ते आत्ताच्या एकनाथ शिंदेपर्यंत सर्वांनी आपलं प्रकाशन केलं.
हं. एकनाथ शिंदेपर्यंत. हो,
दहा वर्षात पाच मुख्यमंत्र्यांनी केलं <laughs> तर सगळ्या मुख्यमंत्र्यांनी केलं.
केलं.
तर तेव्हा ती अंगचोरून उभी राहिलेली माणसं असायची आजूबाजूला, आणि मी त्यांना ओढत प्रकाशनासाठी घेऊन यायचो मुख्यमंत्र्याच्या बाजूला.
हो, अगदी खरं आहे. वा. हो,
माझा फोटो नाही आला तरी चालेल, पण तू या, तुम्ही करा तिकडे.
पण यांचा फोटो आला पाहिजे. हां, खरं.
आणि ते करणं एका वर्षी मुख्यमंत्री गेले नव्हते, मला फार आनंद झाला.
हां, ठीक आहे.
<laughs> म्हणजे मुख्यमंत्र्यांविषयी आदरच आहे, कारण ते आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी आहेत.
<laughs> आदरच आहे, पण प्रतिनिधी आहेत, खरं आहे.
म्हणजे ते कुठल्या पक्षाचे आहेत, कोण आहेत, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही.
काय काय घेणं त्यांना. हो, महाराष्ट्राच्या वतीनंच ते पूजा करतात ना.
ते पूजा करतात आणि रिंगणचं प्रकाशन करतात, हे आपले भावना.
हो सर, आता या यासोबतच मला विचारायचं की आता जसं आमच्या इथं माडज गाव आहे, तिथे एक प्रेमनाथ महाराज म्हणून होते, त्याच्यानंतर गणेशनाथ म्हणून महाराज म्हणून उजनीला त्यांचं ठिकाण. तर ही एक परंपरा आमच्याकडे काही भागामध्ये आहे. त्यांची काही लिखित अभंग पण आहे. तर असं पुढे पुढे चालून काही मानस आहे का की जी लोकांना माहिती नाहीत फारशी? म्हणजे हे संत परंपरा माहितीच आहे, निळोबारायांपर्यंत लोकांना माहिती आहे, त्यांचे अभंग माहिती आहेत, गाथा याची त्याची कोणाच्या तर कुणा कुणाकडे तर काही ना पण आपल्याला सापडते.
हम्म, हम्म.
तर अशा दुर्लक्षित काही संतांवरती काम करायचा मानस आहे का पुढे?
आत्तापर्यंत ज्यांच्यावर काम झालं, म्हणजे आता तुम्हाला असं विचारलं चांगदेवांचं जन्मगाव कुठलं, तर नाही सांगता येणार.
तर ते नाही सांगता येणार.
म्हणजे मलाही माहीत नव्हतं चांगदेवांवर काम सुरू करेपर्यंत, बरोबर.
हो,
तर ह्या संतांविषयीची फार ढोबळ माहिती आहे, म्हणजे मुख्य धारेतल्या संतांविषयी फार की एका एक कथा आणि एक हा दुसरा अभंग,
अगदी खरं. मग त्यांची ही ही परिस्थिती आहे. बस अभंग बस, या पलीकडे माहिती आहे.
ज्या पलीकडे आपल्याला काही माहीत नसतं, म्हणजे क्वचित एका दुसरा अभंग असं म्हणूया, बरोबर.
खरं आहे. हो हो.
तर त्याच्यासाठी काम करणं, हे डॉक्युमेंटेशन करणं, त्या अर्थाने शोध घेणं, म्हणजे तो आपला शोध आहे.
हम्म, हम्म, हम्म.
डॉक्युमेंटेशन करणं फार लांबची गोष्ट झाली, त्याच्यासाठी मोठं स्किल लागतं.
स्किल.
तसं संशोधनाचं स्किल वगैरे काही आमच्याकडे नाही.
हां,
आम्ही आम्हाला वाटतं ते पत्रकाराच्या पद्धतीने डॉक्युमेंटेशन करतो, म्हणजे जे काय करतो ते आम्ही पत्रकार म्हणूनच करतो.
बस बस त्या पद्धतीनं. हम्म,
तर ते जे करतो आम्ही त्याच्यामध्ये, तर त्याच्यात हे करणं ही एक गरज आहे.
हम्म.
त्याच पद्धतीने अशा पद्धतीचे जे संत परंपरेतले संत किंवा सत्पुरुष किंवा महापुरुष होऊन गेले
घेऊन गेले.
त्यांचं डॉक्युमेंटेशन वेगळ्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
आणि अगदी छोट्या छोट्या गावातली फार महत्वाची माणसं आहेत, फार महत्वाची माणसाची माणसं की ज्यांनी तो परिसरावर प्रभाव टाकलेला आहे पूर्ण.
अगदी खरं. फार महत्त्वाचे आहेत. प्रभाव अलौकिक असा प्रभाव आहे त्यांचा. म्हणजे आमचे कानेगावचे मारुती महाराज आहेत, म्हणजे आमच्या भागामध्ये म्हणजे सगळ्यात मोठा संत म्हणजे मारुती महाराज.
म्हणजे हां हां तर ह्या प्रत्येकाचं जसं म्हणजे काणेगावकर महाराजांविषयीच्या आख्यायिका आहेत, बरोबर.
हो, त्यांच्या आख्यायिका आहेत. आमच्या इथं अचलबेट म्हणून संस्थान आहे, तिथं उज्ज्वलानंद महाराज म्हणून होते, तर त्यांचा त्यांना मानणारा सत्पुरुष म्हणून मानणारा खूप मोठा समाज आहे.
तर त्यांच त्याच तर ह्या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपला इतिहासच उभा राहू शकू शकत नाही.
हम्म. इतिहास उभा राहू शकत नाही.
कारण आपल्याला असं वाटतं की इतिहास हा राजांचाच असतो, राजा रजवाड्यांचा, किंवा आता पंतप्रधान आणि आमदारांचा, आमदारांचा तर काही नोंदच नाही नोंदच नाही कारण पण पंतप्रधान वगैरे लोकांचाच, मुख्यमंत्र्यांचा वगैरेच इतिहास असतो.
हा <laughs> नाही, आमदार काही विशेष नोंदच नाही. मुख्यमंत्र्यापर्यंत. हो
इतिहास हा सर्वसामान्य माणसाचाच असतो, ती त्याची प्रोडक्ट आहेत,
हो. हम्म. कदाचित बाय प्रोडक्ट आहेत डायरेक्ट.
बाय प्रोडक्ट आहेत, त्यांच्या जगण्यातून आलेल्या गोष्टी आहेत त्या, त्याचं राजकीय, सामाजिक, आर्थिक जे काय हे बेसिक जोपर्यंत डॉक्युमेंटेशन होत नाही तर त्याला तोपर्यंत माणसाच्या जगण्याचे संदर्भच सापडू शकणार नाहीत.
हां, गोली गोष्टी आहेत त्या. हो हो हो. संदर्भ सापडू शकत नाही.
म्हणजे विशिष्ट गावामध्ये विशिष्ट राजकीय पक्षाचेच लोक का निवडून येतात, ह्याचं कारण पण तिकडच्या सांस्कृतिक प्रभावात असतं.
हं. ठीक आहे, बरोबर, बरोबर.
आणि जोपर्यंत हे सांस्कृतिक पदर नीटपणे नोंदवले जात नाहीत तोपर्यंत एखाद्या ठिकाणचा आर्थिक विकास का होतो आणि एखाद्या ठिकाणचं का होत नाही, ह्याच्यात जसं एखाद्या ठिकाणची जमिनीत पाणी मुरतं आणि एखाद्या ठिकाणचं मुरत नाही, असं जसं भौगोलिक कारणं आहेत तशी ऐतिहासिक कारणं, सांस्कृतिक कारणं पण निश्चित पद्धतीने.
उलगडत नाहीत. हं. ते तसे कारण. खरंच सर, एवढ्या जिकिरीनं, एवढ्या कष्टानं मुंबईसारख्या ठिकाणी राहून तुम्ही संत साहित्यावरती एवढं मोठं काम करताय, त्याच्यासाठी अ, पराकाष्ठेचे प्रयत्न तुम्ही सगळे करताय, तर हे खरंच कौतुकास्पद आहे.
हां,
आणि ज्या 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 लोकांसाठी तुम्ही एवढं करताय ते रिंगण अ, खरं तर जे विशेषांक सरांचा निघतो, तर मी लोकांना आवाहन करेल की अ, जास्तीत जास्त लोकांनी तो विशेषांक घ्यावा. त्याचे डिटेल्स मी आपल्या या म, व्हिडिओच्या लिंकमध्ये खाली तुम्हाला दे-, दिले जातील. आणि सर, या सगळ्या एवढं मोठं काम तुम्ही करताय आणि निरपेक्ष वृत्तीनं तुम्ही करताय, म्हणजे एका अर्थानं त्या संत परंपरेचंच काम तुम्ही पुढे नेता असं म्हणायला हरकत नाही.
बरं
तर एवढं चांगलं काम तुम्ही करताय, या कामाला आमच्या सगळ्या टीमपासून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि तुम्ही आपण एवढा वेळ देऊन आमच्या स्टुडिओत आलात, छान गप्पा मारलात, त्याबद्दलही तुमचे आभार.
धन्यवाद. नाही, मला गप्पा मारायला तुम्ही संधी दिली त्याच्यासाठी thank you.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद.